बीड शहर पोलीस स्टेशन येथे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निवेदन सादर. बीड शहर पोलीस स्टेशन येथे आमदार संजय गायकवाड यांनी स्वतः मान्य केलेल्या गुन्ह्याबद्दल वक्तव्याबाबत 1972 अंतर्गत वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहर पोलिसात दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये म्हटण्यात आले आहे की सदरील प्रकरणात आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा. यावेळी गुन्हा नोंद करतेवेळी जिल्हाप्रमुख गणेश भाऊ वरेकर सह उपजिल्हाप्रमुख राजूभाऊ मोहाले, युवा नेते रवी वाघमारे, गोरख सिंगन यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी जिल्हाप्रमुख गणेश वरेकर यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
केलेली आहे तुम्ही, काय नेमकं प्रकरण आहे?
कारण की त्यांनी आत्ताच परवा दिवशी मीडियासमोर एका कार्यक्रमात सांगितलं की मी वाघाची शिकार केली म्हणून. कारण की अगोदरच वाघाची संख्या खूप कमी झालेली आणि त्याच्यामध्येच असे संजय गायकवाडसारखे गद्दार आमदार स्वतःहून सांगा लागले की आम्ही वाघाची शिकार केली म्हणून. ह्या गद्दाराला पोलीस डिपार्टमेंटनी आणि वन विभागाने धडा शिकवला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आज बीड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे त्या गद्दारावर गुन्हा दाखल करायसाठी आम्ही शहर पोलीस स्टेशनला आलो आहोत.
आज तुम्ही मागणी केली, पण पुढची तुमची भूमिका काय असणार आहे नेमकी?
त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. त्याच्यावर गुन्हा नाही दाखल झाला तर मी अजून आंदोलन छेडणार मोठं, पण त्याच्या गद्दारावर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आता तुम्ही बघता की वन विभागाचंच आकडेवारी की वाघाची संख्या खूप कमी झालेली आणि त्यातले त्यात अशी जर गद्दार लोक जर वाघाची शिकार करून स्वतः सांगा लागलेत तर हे भाजप सरकार आणि शिंदे सरकार हे पाठीशी घाला लागले हे लोकांना. म्हणजे मनमानी यांनी सगळं चालवलेलं आहे, म्हणजे हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करायला लागलेली ती. आता एवढी मोठी वाघाची जर घटना घडा लागली, हत्या करायला लागली हे, तर ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायना, ह्यांच्यावर ॲक्शन जर घेत नसन तर हे सरकार बघा ना किती निर्लज्ज सरकार आहे हे भाजप आणि शिंदे गट.
तुम्ही बीड शहरला आले, गुन्हा दाखल करून घेतला काय नाही?
नाही, मला त्यांनी गुन्हा दाखल करून हे पाठवतो म्हणले आणि रिसोर्ट मला दिली गुन्हा दाखल करायची त्यांनी.